राम राम शेतकरी मित्रांनो, मी गुलाब गुले, वेळू, तालुका भोर, जिल्हा पुणे. शिवाई ॲग्रो टुरिझममध्ये सगळ्यांचं स्वागत. आणि आपण जे आता SPK पद्धतीने शेती करतो, SPK म्हणजे सुभाष पाळेकर कृषी, तर त्याचा मेन बेस आहे जीवामृत. आता हे जीवामृत ढवळण्यासाठी मी एक घरगुती जुगाड केले, त्याचं एक प्रात्यक्षिक तुम्हाला बनवून दाखवतो. आपल्याला UPVC पायपाचे आपल्याला 2 पीस लागतील. आपल्याला 4x4चं आपल्याला 2 सॉकेट लागतील. हा UPVC pipe घ्यावा लागेल आणि याच्यानंतर या पाईपाला आपल्याला एक थोडे खाच घ्यावं लागेल आणि खाचने असं एवढं आपल्याला एक कट करावं लागेल. याच्यानंतर थोडा गरम करून आपल्याला एक असं वलवसारखं आपल्याला हे बनवावं लागेल. आपण हे 4x4ला असे हे वलवे जोडलेले आहेत. याच्यानंतर आपण काय केलं आहे, ह्याच्या एंडला एक आपण आपल्या कॅप बसवलेली आहे, जेणेकरून ह्यात जीवामृत जाऊ नये आणि याला राऊंड भाग असल्यामुळं ते खाली चांगलं फिरू शकते. आपल्याला हे पाईप जोडण्यासाठी एक फ्लॅन्ज असते, तर आपल्याला ह्याचे 2 पीस लागतील. तर हा पीस आपण इथं जोडलेला आहे, याला आपण बेरिंग वेल्डिंग केलेली आहे. मागच्या बाजूला एक प्लेट लावलेली आहे, ते नटाने हे प्लेट बंद एकदम पॅक केलेली आहे, ते असं फिरलं पाहिजे. आपल्याला आपण इथे एक हँडल बनवलेलं आहे, त्याला 2 तेल लागतील आणि हा इथं बसवायचा. आणि ज्या टायमाला आपण हा टाकीला आपण आता हे झाकण बसवलं तर ह्याला आपण हे असं फिरवणार. हे आता फिरण्याची दिशा तुम्हाला आता लक्षात येईल. हे जीवामृत असं ढवळलं जाणार आहे. आता हे झाकण मी आता या बॅलरला बसवलेले आहे, त्यात जीवामृत भरले आणि हे बघा आता हे सहजासहजी तुम्हाला असं ढवळता येईल बघा. इझी, म्हणजे बांबूच्या काठीपेक्षा हे तुम्हाला एक नंबर असं ढवळता येईल आता हे.